नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत anda biryani. तर या ठिकाणी मी 5 ते 6 अंडे उकडून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो बासमती राईस या ठिकाणी मी भिजत घातलेला आहे. आता एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात टाकायचं आहे लवंग, मिरे, शहाजिरे, तमालपत्र थोडं थोडं आणि पुदिन्याचे पानं मी कट करून टाकलेले आहे आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आणि पाण्याला छान उकळी आली की तुपाची धार टाकायची आहे. मग छान पाणी उकळलं की मग काय करायचं आहे, या ठिकाणी आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. या ठिकाणी अंडे उकडलेले होते तर मी या ठिकाणी सोलून घेतलेले आहे आणि आता उकडलेले अंडे सोलून एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी उकळलेल्या पाण्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून आता त्याच उकळत्या पाण्यात टाकून घेणार आहोत. उकळल्यानंतर छान असा हलवून घ्यायचं एकसारखं आणि 5 ते 10 मिनटं शिजवायला ठेवायचं आहे. शिजवल्यानंतर काय करायचे, छान आता याला उकळी आली. आता उकळी आल्यानंतर एकसारखं हलवायचे आणि 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे किंवा नाही ठेवलं तरी चालेल. आता या ठिकाणी एक वाटीभर दही घेतलेलं आहे आणि ते छान असं फेटून घेतलेलं आहे. आता आपण एका उकडलेला तांदूळ एका चाळणीत काढून त्याचं पाणी सगळं गाळून घेणार आहोत आणि बारीक कट केलेला कांदा आपण या ठिकाणी छान असा फ्राय करून घेणार आहोत. फ्राय केल्यानंतर कांदा फ्राय करतानाच त्यात मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे छान असा कांदा फ्राय होतो. आता या ठिकाणी छान छान असा फ्राय झाल्यानंतर 3 ते 4 लवंग, 1 विलायची, स्टार फूल आणि तमालपत्र कांद्यातच आपण मिक्स करून घेणार आहोत आणि छान असं फ्राय करून घेणार आहोत. आता या ठिकाणी मस्त असं फ्राय झालं आणि अमूल बटरचा छोटा तुकडा आपण त्यात टाकून घेणार आहोत. पहा कसा गोल्डन ब्राऊन कलरचा कांदा झाला आहे. आता यात टाकून घेणार आहोत टोमॅटो. मी 2 ते 3 टोमॅटो असे बारीक कट करून घेतलेत पातळ स्लाइसमध्ये आणि छान असं फ्राय करून घेणार आहोत. आता छान असं फ्राय झाल्यानंतर त्यात आपण पुदिना, हिरवी मिरची, लसणाची पेस्ट टाकणार आहोत आणि कोथिंबीर छान असं पेस्ट करायची आणि ती मिक्स करून घ्यायची. हे पहा किती छान असं फ्राय झालं. आता यात आपण ड्राय मसाले टाकणार आहोत. या ठिकाणी मी गरम मसाला 2 चमचे, लाल तिखट 1 चमचा, बिर्याणी मसाला 2 चमचे आणि किचन किंगचा मसाला 1 चमचा, सगळे मसाले टाकून चवीनुसार परत एकदा मीठ टाकून घेणार आहोत. आणि ग्रेव्ही परतण्यापुरतं या ठिकाणी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान अशी ग्रेव्ही परतत आली की त्यात 5 मिनटं झाकून ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर फेटलेलं दही आपण त्यात टाकून घेणार आहोत. फेटलेलं दही टाकल्यानंतर पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा किती छान असं मिक्स झालं आहे. ग्रेव्हीचा कलर बदलला आहे आणि ग्रेव्हीला तेल सुटलं आहे. आता याच्यात आपण काय करायचं आहे, एक छोटा तुकडा अमूल बटरचा पुन्हा टाकून घेणार आहोत. पहा किती मस्त टेक्स्चर आलं त्याचं, एकदम स्मूदी टेक्स्चर होतं. आता या ठिकाणी आपण कस्तुरी मेथी टाकून घेणार आहोत. आता एका कढईत काय करायचं आहे, दुसऱ्या कढईत 5 ते 6 अंडे आपण फ्राय करून घेणार आहोत. anda biryani त्यामुळं फ्राय करून घ्यायचे. छान असे फ्राय झाले की त्यात टाकायचं आहे कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला पाव चमचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपण त्या ग्रेव्हीमध्ये पुन्हा अंडे मिक्स करून घेणार आहोत. छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. आता या ठिकाणी आपण ग्रेव्हीमध्ये हे अंडे मिक्स करून घेणार आहोत. पहा किती छान झालं आहे. छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. किती तेल सुटलं आहे त्याला. छान असं मिक्स झाल्यानंतर आता काय करायचं आहे, नेक्स्ट स्टेप, कढईला खाली लागू राहिलं आहे, लागलं आता काय करायचं, छान फ्राय केला तर एका याच्यात पातेल्यात ज्याच्यात दम द्यायचा आपल्याला त्याच्यात थोडंसं बटरचा तुकडा टाकून घेतला आहे आणि या ठिकाणी थोडीशी ग्रेव्ही खाली टाकून घेणार आहोत बेसला. हे पहा, थोडी ग्रेव्ही बेसला टाकून घेणार आहोत. आता त्यानंतर एक लेअर लावला, आता तांदूळ टाकून घ्यायचं त्याच्यावर. ही ग्रेव्ही छान लेअर छान पसरून घ्यायचं आहे. 3 अंड्याची एक लेअर लावून घेतलं आहे. 3 अंड्याची एक लेअर पसरून घ्यायचं आहे छान बुडाला. आता या ठिकाणी आपण आता थोडं तांदूळ टाकून घेणार आहोत. तांदळाची छान अशी लेअर लावून घ्यायची. अर्धाच तांदूळ टाकून घेणार आहोत आणि मस्त अशी लेअर लावून घ्यायची. छान हातानेच पसरवायचा. आणि आता याच्या ठिकाणी याच्यात आपण कलर टाकून घेणार आहोत. हिरवा कलर मस्त सगळीकडून पसरून घ्यायचा आहे. आता ऑरेंज कलर सगळीकडून पसरून घ्यायचा आहे आणि त्यात टाकायची कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी छान अशी चुरगळून घ्यायची आणि पुन्हा एकदा पुदिन्याची लेअर. आता पुदिन्याची लेअर लावली की भरपूर असं गावरान तूप घालायचं त्याच्यात. गावरान तूप घातलं तरी चालतं किंवा बटर घातलं तरी चालतं. आता पुन्हा एकदा अंड्याची लेअर लावून घेणार आहोत. अंड्याची छान अशी लेअर लावून घ्यायची आणि छान सगळीकडून पसरून घ्यायचे. पसरल्यानंतर आता पुन्हा एकदा भाताची लेअर लावून घ्यायची. भाताची लेअर लावायची, त्यात कलर घालायचा आहे परत एकदा ऑरेंज आणि ग्रीन कलर. हे पहा मस्त असा कलर सगळीकडून पसरून घ्यायचा आहे आणि पसरल्यानंतर परत एकदा ऑरेंज कलर पसरून घ्यायचा आहे आणि कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी घातल्यानंतर या ठिकाणी आपलं तूप घालून घ्यायचं आहे. मस्त असं मेल्ट करून घ्यायचं तूप आणि घालून घ्यायचं त्याच्यावर. ते पहा छान असं तुपाचा भरपूर वापर करायचा आहे आणि 5 मिनटं झाकण ठेवून छान असं दम देऊन घेणार आहोत. हे पहा या ठिकाणी आता याला आपण होल पाडणार.
छान अशी वाफ यायला लागली की आपण आता आपला दम बिर्याणी तयार झालेली आहे. आता परत एकदा आपण काय करायचं आहे, मस्त असं वाफ निघली की एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. आता एकाच साईडने खोलपर्यंत उलथनं घालायचं आहे किंवा चमचा, आणि त्याने एकाच साईडने लेअर म्हणजे एकाच साईडने भात काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे पहा आपले anda biryani किती मस्त झालेले आहे, इतकी छान चवीला होते, खूप मस्त होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जेव्हा आपण बिर्याणी बनवतो आणि दम देण्यासाठी स्टीलच्या भांड्याचा वापर करतो ना, तो तेव्हा काय करायचं आहे, एका तव्यावर जाड तवा असतो त्या तव्यावर स्टीलचं हे ठेवायचं भांडं ज्याच्यात आपण दम देणार ते, गॅसची फ्लेम लो करायची आणि मग त्या स्टीलच्या भांड्यात दम द्यायचा. अशाने काय होतं की बिर्याणी जास्त डागत नाही किंवा जळत नाही आणि बिर्याणीचा वास पण छान येतो. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, धन्यवाद.